माढा लोकसभा निवडणुकीमध्ये आत्ता निंबाळकरांना तिकीट मिळालेलं आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी भाजपा तालुका युवा मोर्चा उपाध्यक्षपदी रणजीत ठवरे पाटील हे काम करत असताना रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्या वैयक्तिक व्यक्तीचं व्यक्तिमत्व आणि विचारधारा ही खूप अतिशय डोक्यात खासदारकीनं जाणारा हा व्यक्ती काम करत आहे. ग्राउंड लेवलचे प्रश्न समजून घेऊन तालुक्यात प्रत्येक ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी प्रश्न जाणून घेऊन काम अतिशय चांगल्या पद्धतीने ते करत आहेत. त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी ही फिक्स आहे आणि त्यांची निवडून येण्याची क्षमता ही जास्त बहुत ताकदीने आहे.
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं तिकीट धोक्यात आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, अजिबातच नाही. कारण त्यांना अजूनच प्रतिस्पर्धी तयार झालेला नाही आणि त्यांचं काम पाहता त्यांचं OBCसाठी काम आहे. कारण मराठा समाजासाठी भाजपने आता आरक्षण सुद्धा दिलेलं आहे. हे 70 वर्षात कुठल्याच पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किंवा कुठल्याच पक्षाने त्यांना त्यांच्या बाजूने एक हिताचा एक सुद्धा निर्णय घेतलेला नाही. असं असताना सुद्धा भाजपनं 2 वेळा निर्णय घेतले त्यांच्या बाजूनं. आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे व्यक्तिमत्व असं आहे की त्यांच्यामध्ये शाहू महाराज हे बघावेत, कारण OBCसाठी, वंचितांसाठी, भटक्यांसाठी शाळा शिक्षण व्यवस्था करण्याची व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा शिक्षण देण्यासाठी मदत जी शाहू महाराजांनी केली, तसंच ध्येय धोरण हे खासदार साहेबांचं आहे. आणि आता बघितलं आपण निरा देवघर पाण्यासाठी सुद्धा टेंडर ते झालेलं आहे. त्यांच्यावर मोदी साहेबांपाशी किंवा फडणवीस साहेबांपाशी त्यांचं काम त्यांचं ऐकून घेतलं जाते. इथं काय फक्त घराणेशाही आणि पाटीलकीपणा, राजघराणेशाही असं काय त्यांच्या डोक्यात नसते. कारण परवाच रामराजे निंबाळकरांनी सांगितलं की रणजित हे निंबाळकर आमच्या घरातले नाहीत, ते निंबाळकर हे आडनाव आहे त्यांचं. पण त्यांच्या असे पाटीलकी डोक्यात नाही किंवा त्याच्यामुळं त्यांना सर्वसामान्य OBC भटका विमुक्त सर्वच गोरगरीब दलित जनता ही रणजितसिंह निंबाळकरांच्या पाठीशी 100% आहे.
मोहिते पाटीलांना तिकीट न मिळण्यापाठीमागचं कारण सांगू शकाल?
मोहिते पाटलांना तिकीट न मिळण्याचं कारण म्हणजे मोहिते पाटलांनी माझ्यासारख्या 3-3 पिढ्या आमच्या मोहिते पाटलांसाठी काम करणाऱ्या एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी त्यांनी उमेदवारी मागितली असेल तर भाजपने 100% त्यांचा विचार केला असता. पण त्यांनी त्यांच्यासाठीच त्यांच्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीसाठी जर उमेदवार ते मोहिते पाटील मागत असतील तर हे भाजपलाही न पटण्यासारखं आहे किंवा सर्व जनतेलाही न पटण्यासारखं आहे. त्याच्यामुळे त्यांची हे उमेदवारी नाकारली असावी. त्यांच्या डोक्यातून पाटील जात नाही हे लक्षात येते सर्वांच्याच, त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी नाकारली असावी.
धन्यवाद.